नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी ऋषिकेश माने. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगलीचे खासदार आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष संजय काका पाटील यांना कालच कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील नेत्यांकडून या निर्णयाबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. भाजपचे नेते गोपीचंद पडळकर यांनी काल संजय काका पाटील यांचे नाव न घेता टीका केली. भाजपात राहून राष्ट्रवादीचे काम करतात व भाजपाला ब्लॅकमेलिंग करतात, जिल्ह्याचे नेतृत्व करण्या इतकी त्यांची लायकी आणि कुवत नाही, अशी गर्जना करत भाजपचे नेते गोपीचंद पडळकर पुढे म्हणाले, अभ्यासू असे आमदार शिवाजीराव नाईक आणि आमदार सुरेश खाडे यांचे मंत्रिपद त्यांनीच कापले होते. अशा प्रवृत्तीमुळे भाजपाचे नुकसान होत आहे. दरम्यान ते म्हणाले, माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, लोकशाहीच्या रिंगणात आपला सामना नक्की होणार हे 2019च्या निवडणुकीत कळेल व माझा जन्म आमदार खासदार होण्यासाठीच झाला आहे, असा खुलासाही यावेळी पडळकर यांनी व्यक्त केला. यावर खासदार संजय काका फोनवरून बोलताना आवाज मीडियाशी म्हणाले, लायकी कोणाची किती आहे हे यापूर्वी 2014च्या लोकसभा निवडणुकीवेळी दाखवले आहे, हे ध्यानात ठेवावे.
कुठल्याही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत नाही. मी धनगर समाजाच्या आरक्षणावरती काम करतोय. आरक्षणाच्या विषयावरती मी आणि माननीय उत्तमराव जानकर आम्ही दोघं भाजपमध्ये काम करत होतो. मी तर गेले 7-8 वर्ष पूर्ण वेळ काम करत होतो. माननीय उत्तमराव जानकर हेही तिथं पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा तेही तिथं लढलेत भाजपचे चिन्ह. आम्ही दोघंही बाहेर पडलोय. आता आमचा पक्षाचा काही संबंध नाही. पत्रकार प्रश्न विचारतात, गोपीचंद तुमच्या तिकिटाचं काय? जे माझ्या तिकिटाची काळजी करतायत त्यांनी त्यांच्या स्वतःच्या तिकिटाची काळजी करावी. त्यांची उंची गोपीचंदचं तिकीट ठरवण्या इतकी निश्चित नाही. ते वसंतदादा आणि राजाराम बापूच्या भूमिकेत जात आहेत, पण तुमची उंची फार कमी आहे हे जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे. शिवाजीराव नाईक साहेबांचं मंत्रीपद, सुरेश खाडेंचं मंत्रीपद याच जिल्ह्यातल्या लोकांनी घालवलेलं आहे, हे सगळ्यात शेवटच्या माणसांना माहिती आहे. त्यामुळं जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या नेतृत्वाने स्वतःची लायकी सांभाळून काम करावं हे मी आव्हान करतोय. आणि माझ्या तिकिटाची काळजी करू नका. मी प्रस्थापिताच्या विरोधात गेले अनेक वर्ष लढतोय. तुम्ही तर लई छोटे प्रस्थापित आहे. मी या जिल्ह्यातले सगळे मस्तवाल प्रस्थापित बघितलेत. मी 17-17, 18-18 केसेस अंगावर घेऊन 2-2, 3-3 महिने जेलमध्ये काम राहिलोय. त्यामुळं मला त्याचं नवीन नाही. तुमची फार उंची कमी आहे. ज्या पक्षामध्ये मी काम करतोय त्याच पक्षात तुम्ही काम करता, त्यामुळं तुम्ही ते दाखवायचा प्रयत्न करू नये. गेली 4 वर्ष मला त्रास द्यायचा प्रयत्न करताय, पण त्यांच्यामुळं माझा बाल पण एखादा वाकडा झालेला नाही. त्यांना माझं आव्हान आहे, अजून तुमचे वर्षभर पदं राहिलेले आहेत, तुम्ही ताकदीनं गोपीचंदला विरोध करा.
गोपीचंदला संपवण्याचा तुम्ही ताकदीनं प्रयत्न करा आणि मी तुम्हाला तुमची जागा दाखवून देईन. निश्चितपणे या जिल्ह्याचं सगळ्यात मोठं नुकसान भारतीय जनता पार्टीतल्या दोन नेत्यांनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मुंबईतले वरिष्ठ नेते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात, पण सांगली जिल्ह्यामधले जे नेते आहेत ते फक्त पदं त्यांची मोठी आहेत आणि विचारानं फार छोटे आहेत. ते इकडं तिकडं लुडबुड करत राहतात. ज्यांनी कुणी मदत केली, ज्यांनी उपकार केले त्याचं ते उपकार जाणीव ठेवत नाहीत आणि त्यांच्याशीच माझी लढाई भविष्यामध्ये होणार आहे. त्यामुळं त्याची चिंता करू नका. मला आता पक्षाची गरज नाही, मी पक्षाकडे तिकीट मागायला जात नाही, त्यामुळे द्यायचा प्रश्नच येत नाही. मी गोपीचंद पडळकर आणि जनतेवरती लढायला माझ्यात प्रचंड धमक आहे आणि माझा जन्मच आमदार खासदार व्हायला झाला आहे. त्यामुळं माझं मागं पुढं झालं असेल, पण निश्चितपणे मी 2019ला या रणांगणामध्ये सांगली जिल्ह्याच्या उतरणार आहे आणि शेवटचा माणूस ओळखतोय ना मला, मी काम करतो. मी काय असं इलेक्शन आल्यावर बाहेर आलोय अशातला विषय नाही, मी प्रत्येक गोष्टीवरती काम करतोय आणि जिल्ह्याची उंची यांनी कमी केली. या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा असं झालं की मंत्रिपद मिळालं नाही, हे मुंबईतल्या लोकांमुळे नाही झालं, या जिल्ह्यातल्या लोकांच्यामुळे झालं. शिवाजीराव नाईकांचं मंत्रिपद या जिल्ह्यातल्या माणसांनी घालवलं, सुरेश खाडे मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांचं मंत्रिपद घालवलं. त्यांनी स्वतःची लायकी ओळखावी आणि या जिल्ह्यामध्ये काम करताना आता तुम्ही तुमच्या विचारावरती काम करा, तुम्ही स्वतःचा अजेंडा राबवू नका. या जिल्ह्यातील लोक खपवून घेणार नाहीत. RR Patil, Patangrao Kadam, Jayant Patil विरोध पार्टीतला असू द्या, पण ते जिल्ह्याचं नाव राज्यात करत होते. या गावगाड्यात कुठं पण बसले तर ते जिल्ह्याचा निर्णय करत होते. त्यांना नुसतं बिल माफ करायचं म्हटलं तर राजीनामा द्यावा लागतो. ही तुमची उंची जिल्ह्यातील लोक बघतायत ना, आणि म्हणे मी लय CMच्या जवळ आहे, मी PMच्या जवळ आहे, मी अमक्याच्या जवळ आहे. असं होत नसतं राजकारणामध्ये. आणि इथून पुढच्या काळामध्ये जिल्ह्याचं तुम्ही बघा, जिल्ह्यातल्या लोकांचं बघा, जिरवाजिरवीचं बघा, SP काय करतंय, कलेक्टर काय करतंय, तहसीलदार कुठला पाहिजे, ह्योच आला पाहिजे, त्योच गेला पाहिजे, ह्यो अमुक जातीचा आहे, त्यो तहसीलदार त्या तमुक जातीचा आहे, ह्यो कलेक्टर त्या जातीचा आहे, SPनं काम करायचं माझ्या फोनवर केलं पाहिजे. हे धोरण नाही पाहिजे जिल्ह्याला. या जिल्ह्यातल्या शेवटच्या माणसाला सन्मान पाहिजे आणि शेवट कुठल्या पार्टीतला माणूस असू द्या, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये. आता काय चालेल, ह्यालाच टाका, त्याच्यावर केस घाला, ह्याच्यावर, आणि ह्यांचे वाळूचे धंदे, ह्यांचे मटक्याचे धंदे, ह्यांच्या गाडीतनं, ह्यांच्या शेजारी ह्यांच्या कोण बसतंय, या तुम्ही पत्रकार मित्रांनी सुद्धा याचा अभ्यास करायला पाहिजे. परवा जतमध्ये चंद्रकांत गुंडोडगी भारतीय जनता पार्टीचा तालुकाध्यक्ष, त्याच्या डोक्यामध्ये 7 टाके पडले आणि तो घरात बसलाय, तो घाबरलाय की तो केस देऊ शकत नाही. भारतीय जनता पार्टी सांगली जिल्ह्यामध्ये आहे, जत तालुक्यामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे, या जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे. आणि त्या तालुकाध्यक्षाच्या डोक्यात 7 टाकं आणि आमदार म्हणतायत की तू केस देऊ नको. कोण तर वाळू चोरी करणाऱ्या माणसासाठी हे इथं कदापि खपून घेतलं जाणार नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीने सुद्धा विचार करायला पाहिजे. हे भारतीय जनता पार्टी बदनाम करतायत जिल्ह्यातली काही लोक.
हे भाजपचं कधीच काम करत नाहीत. हे आतनं राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मिळालेत आणि ते भाजपविषयीचा अजेंडा घेऊन येतात. कधी यांचा सदस्य नाही, कधी सभासद नाही, विस्तारकालाही कधी नीट बोलले नाहीत. यांनी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी नेमले नाहीत आणि हे भाजपचे मालक आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीचा विचार चांगला आहे, भारतीय जनता पार्टी पक्ष चांगला आहे, भारतीय जनता पार्टीचे मुंबईतले नेते चांगले आहेत, पण सांगली जिल्ह्यामध्ये तसं काम होत नाही. सुधीर गाडगीळ शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत म्हणून महानगरपालिका आली. ही महानगरपालिका पाडायला भाजपमधल्या लोकांनी पण प्रयत्न केले. याच्यावरती कोण बोलणार? मी बोलणार ना भविष्यामध्ये, मला दुसरा काय काम आहे? म्हणून जे खरं असेल ते इथून पुढच्या काळात.